नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सर्वांचा आवडता हा बेसनचा लाडू आज आपण अगदी बाजारात मिळतो त्याचप्रमाणे बनवणार आहोत आणि लाडू खाताना तो तोंडाला चिपकू नये यासाठी काही व्हिडिओमध्ये स्टेप सांगितल्या आहेत, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा किलो साखर घेतलेली आहे. ही साखर मी मिक्सरला जास्त बारीक केलेली नाही. लाडू खाताना तोंडाला चिपकू नये म्हणून पहिली गोष्ट म्हणजे आपण साखर जास्त बारीक करायची नाही आहे, ती जाडसरच आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर इथं मी घरगुती तूप घेतलेलं आहे. इथं मी अर्ध्या किलोच्या मापाने दोनशे ग्रॅम तूप घेतलंय आणि दोन चमच वेलचीची पूड घेतली. गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये अर्धा किलो बेसनसाठी आपण इथं दोनशे ग्रॅम तूप घातलेलं आहे. तूप मस्त असं गरम झाल्यानंतर आता आपण बेसनचं पीठ त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता सगळं आपल्याला ते तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही लोवरतीच ठेवायची आहे आपल्याला. सगळं मस्त असं फिरवून घ्यायचं आहे. तूप आणि आपलं जे बेसन आहे ते सगळं एकजीव झालं पाहिजे, गाठी वगैरे कुठंच राहता कामा नये. अशा प्रकारे आपल्याला ते व्यवस्थितपणे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाच मिनिटं लो फ्लेमवर मी ठेवल्यानंतर अशा प्रकारे ते बॅटर आपलं घट्ट होतं. असंच आपण अजून पाच मिनिटं लो फ्लेमवरती फिरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण किती घट्ट झालेलं आहे. आपल्याला असंच मिश्रण हवं आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता मी ते सगळं मिश्रण आपलं एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता सगळं मिश्रण आपलं थंड होईपर्यंत आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. आता आपलं मिश्रण सगळं थंड झालंय, त्याच्यामध्ये मी आपण वाटून घेतलेली साखर टाकली. त्यानंतर त्यामध्ये मी दोन चम्मच वेलची पूड टाकली. आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
साखर वरून टाकलेली आहे त्यामुळे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथं मी चम्मचच्या सहाय्याने बघितलं पण ते होत नव्हतं व्यवस्थित, म्हणून मी आता हाताने करत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हातानेच करा म्हणजे व्यवस्थित ते मिक्स होईल, साखर वगैरे सगळीकडे लागेल. आपण वेलची पावडर टाकलेली आहे ती पण व्यवस्थित सगळीभर लागेल. अशा प्रकारे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता हे मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी त्याचे लाडू बनवत आहे. तुम्ही बघू शकता मी एका हातानेच लाडू बनवत आहे. तुम्ही दोन्ही पण हातांच्या सहाय्याने लाडू बनवू शकता. माझ्या हातामध्ये एका फोन होता त्यामुळे मी एकाच हाताने बनवत आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपला लाडू बनवून तयार आहे. तुम्हाला दिसतच असेल की त्याच्यामध्ये आपली साखर आपण जी जाडसर ठेवलेली ती पण दिसते. अशा प्रकारे आपल्याला सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, हे लाडू अगदी बाजारात मिळतात त्याप्रमाणेच बनवून तयार होतात आणि हे तोंडामध्ये वगैरे अजिबात चिपकत नाहीत. हे बघा, बघू शकता मी सगळे लाडू बनवून तयार केलेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही फूड कलर पण घालू शकता. मी फूड कलर घातलेला नव्हता.
या पद्धतीने लाडू बनवाल तर अगदी बाजारात मिळतात त्याप्रमाणे आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारे असे हे लाडू बनवून तयार होतात. मी एक लाडू तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता. आणि हे खायला पण खूप टेस्टी लागतात.
एकदा नक्की अशा प्रकारे बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.